असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. राज्यातील बहुतांश ठिकाणी अद्यापही जोरदार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. राज्यात ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडतात. राज्यातील अनेक भागात पावसाचा जोर वाढेल असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. शनिवार आणि रविवारी संपूर्ण विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र तसेच खानदेशातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. तर मध्य महाराष्ट्रातील सातारा, कोल्हापूर तसेच कोकणातील सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार तर अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलाय. तर सोमवारी राज्यात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. यामध्ये विदर्भ, मराठवाडा, खानदेश आणि मध्य महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. पुणे, सातारा आणि कोल्हापूर तसेच कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यांमध्ये काही भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलाय. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.